तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमामि. सह्याद्री शिखरी रम्यम अत्रि अनुसयानंदनम तम वंदे परमेश्वरम श्री दत्तात्रेयं जगद्गुरुम. भगवान जगत प्रतिपालक निरालंब सृष्टी रहिवासी भगवान दत्तप्रभूच्या चरणारविंदी आदरपूर्वक नतमस्तक होऊन या ठिकाणी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करत आहे. आनंद संप्रदायाचे महामेरू, वैराग्य महामेरू, संत सम्राट अन्नदाता समर्थ स्वामी बाळगीर महाराज यांच्या मूर्ती विग्रह प्राणप्रतिष्ठापनाच्या निमित्ताने जगज्जननी अत्री अनुसया मातेच्या प्राणप्रतिष्ठापना निमित्ताने, भगवान दत्तप्रभूच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने जो काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तुम्ही शांत बसाल तर कार्यक्रमाचा तुम्हाला आनंद मिळेल, अन्यथा नाही. शांत बसाल तर तुम्हाला मिळणार आहे. सर्व साधू संतांचे पाच पाच मिनिटं आशीर्वचन होतील, याची कृपया काळजी घेऊन शांततेत बसा. या ठिकाणी श्री संत श्यामगिरी महाराज यांच्या प्रयत्नातून सर्व पंचक्रोशीच्या हंगिरगावासियाच्या सहकार्यातून अनुसयागड क्षेत्र या ठिकाणी या गडावर उभा राहिलेला आहे आणि तुम्हा सर्व साधकांच्या, भाविकांच्या आदराचं ठिकाण बनलेलं आहे. आणि त्या दिव्य आणि भाग्याच्या दिवशी उपस्थित झालेली ही सर्व श्री एकशे आठ स्वामी गोपाळगिरीजी महाराज उपस्थित आहेत. सर्व पंचक्रोशीतील महान महान साधू मंडळी उपस्थित आहेत. संत महंत सम-, समस्त मांदियाळी, पूजनीय कापसी निवासी देवगिरी बापू आहेत.